अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, आपण दररोजच देवघरामध्ये दिवा लावतो, तुळशीपाशी दिवा लावतो. मग आपल्या दिव्यातील वातीचं पूर्ण जळणे किंवा मग अर्धवट विझणे हा आपल्याला देवाने कोणता संकेत दिलेला आहे याचबद्दल आपण अगदी सविस्तररित्या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. बघा, आता देवघरातील वातीच्या जळण्यामागे दडलेलं असतं एक गूढ संकेत जे तुमच्या आयुष्याचं भविष्य सांगतं. मग शुभ की अशुभ, देव खुश की नाराज, या गूढ घटनांच्या मागे दडलेला आहे दैवी आपल्यासाठी एक संकेत आणि आपण तो समजून घ्यायचा आहे. मग काय आहेत ते दैवी गुप्त संकेत, आपण या व्हिडिओद्वारे तेच जाणून घेणार आहोत. तर बघा, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपल्याला देव नेमके काय संकेत देत आहेत आणि आपल्याला ते कळणं देखील खूप गरजेचं आहे. बघा, आता जेव्हा आपण देवघरामध्ये दिवा लावतो तेव्हा कधी कधी बघा वातीमध्ये फूल देखील तयार होतं आणि कधी कधी आपण दिवा लावला तेल देखील असतं तरी देखील आपला दिवा मधातच विझतो. मग आपल्याला जाणवत नाही की बाबा हा काय संकेत आहे. तर मग बघूयात आता. बघा, पूर्ण वातीचा अखंड तेजस्वी दिवा, देव प्रसन्न होतो. जेव्हा तुम्ही देवघरासमोर दिवा लावता आणि ती वातीची ज्योत अखंड स्थिर आणि तेजस्वी दिसते, समजा त्या दिव्याच्या प्रकाशाने तुमचं संपूर्ण देवघर उजळून निघतं, मग हा संकेत समजावा की तुमच्यावर देव खरंच प्रसन्न आहेत. तुमच्या इच्छांची पूर्तता लवकरच होणार आहे. घरात शांती, सौख्य आणि समृद्धीचं आगमन होणार आहे. आता हा असतो आपल्यासाठी लक्ष्मी मातेचा एक प्रकारचा गुप्त आपल्यासाठी दिलेला आशीर्वादच. आता वातीचा अचानक अर्धा भाग विझणं, मग हा काय आहे आपल्यासाठी संकेत, देव नाराज. आता दिवा लावल्यानंतर वातीचा केवळ अर्धाच भाग जळतो, ज्योत मंद होते आणि अचानक विझते, तर हा काय संकेत असतो? घरात कोणीतरी नकारात्मक ऊर्जेचा बळी ठरते, देव नाराज आहेत, तुमचं मन अस्थिर आहे, शुद्ध भावनेने पूजा केली नाही, अशा वेळी ध्यान करा. देव प्रसन्न करण्यासाठी भावनेने अगदी श्रद्धेने पूजा करा, उगाच कोणासाठी दिखावा करू नका. ज्योत कधी उजवीकडे वळते तर कधी डावीकडे, संकेत काय आहे बरं हा? देवघरातील दिव्याची ज्योत जर उजवीकडे झुकते तर धनलाभाचे संकेत असतात आणि जर डावीकडे झुकली तर सावध व्हा, घरात वादविवाद, नुकसान, अनेक समस्यांना आपल्याला सामोरं जावं लागू शकतं. अशा वेळी घरात दररोज गंगाजळ आणि तुळशीचे पाणी शिंपडा.
आता बघा, दिवा समजा सतत विझत असेल तर आपल्या मनात तर नक्कीच बघा शंकेचे पाल चुकचुकते, का बरं असं होतंय, नकारात्मक शक्तीचं अस्तित्व. जर तुम्ही कितीही प्रयत्न केला तरी दिवा पुन्हा पुन्हा विझतोय तर हा एक रहस्यमय इशारा आहे. घरात नकारात्मक ऊर्जा सक्रिय आहे, कदाचित कुणाची दृष्ट लागली आहे अथवा घरात कुठेतरी वास्तुदोष आहे असा आपण संकेत समजून घ्यायला हवा. आता यावरती आपल्याला उपाय देखील करता येऊ शकतो. बघा, रोज कापूर आणि लवंग जाळा, देवघरात कधीही अंधार होऊ देऊ नका. वातीचा धूर सरळ वर जाता असेल तर इशारा शुभ असतो. आणि बघा, वातीचा धूर जर थेट वर जात असेल तर ते शुभच फळाचं संकेत आहे आपल्यासाठी. समजा देव एक शुभच संकेत देत आहेत. धन, सुख, शांती आणि आरोग्य तुमचं वाट पाहते. पवित्रतेने केलेल्या पूजेचा परिणाम हा असतो बघा. अशा दिवशी तुमच्या मनात जे संकल्प असतील ते पूर्ण होतातच होतात बघा. आता दिव्याभोवती समजा गोलाकार धूर तयार होतो, कोणीतरी म्हणजे याचा असा संकेत आहे की कोणीतरी आत्मा जवळ आहे. हे संकेत फार गूढ असतात. जर दिव्याभोवती धुराचा गोल फिरत असेल तर समजावं की कोणीतरी आत्मा त्या ठिकाणी आहे, तो काही सांगू इच्छितोय आपल्याला. मग आता बघा, अशा वेळी आपण ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा घरामध्ये सातत्याने. दिवा पुन्हा पेटतो. मग हा चमत्कार काय आहे हा संकेत आपल्यासाठी? कधी कधी वाऱ्यामुळे किंवा स्वतःहून दिवा विझतो पण नंतर अचानक पुन्हा पेटतो. हा फार गूढ संकेत असतो. हा देवाचा चमत्कार असू शकतो की मी आहे तुझ्यासोबत, असा हा आपल्यासाठी देवाचा एक प्रकारे संकेतच आहे. अशा वेळी भावनांनी भरलेलं मन शांत ठेवा आणि फक्त पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक व्हा. जर वातीची ज्योत नाचते, कोणाची तरी नजर जर वातीची ज्योत स्थिर न राहता नाचते, दिवा हलतो, तर समजावं की कोणीतरी तुमच्यावर नजर ठेवून आहे. कदाचित दृष्टसुद्धा असू शकते. दिवा लावताना तिळाचे तेल आणि एक लवंग वापरल्यास नजर जी काही समजा आपल्याला कोणाची दृष्ट झाली असेल, नजर दोष झाला असेल तर तो नक्कीच दूर होतो. आता देवघरातील दिवा नित्य जळत नसेल, घरात लक्ष्मीचा समजा राग जर घरात दररोज दिवा लावत नाही तर लक्ष्मी मातेचा बघा कोप होतो, ती घर सोडून जाते. तर बघा आपण काय करायचं, तिचा प्रिय काळ म्हणजे पहाट आणि संध्याकाळ म्हणजे तिन्ही सांजेची दिवे लागण्याची वेळ. यावेळी जर दिवाच लावलाच नाही तर ती नाराजच होणार ना. आता वातीचा शेवटपर्यंत न जळता विझणं अपूर्ण कर्माचं संकेत. दिवा जर शेवटपर्यंत न जळता विझला तर याचा अर्थ तुमचं एखादं कर्म संकल्प अपूर्ण आहे. देव तुम्हाला काहीतरी पुन्हा विचारायला सांगतोय, काहीतरी आठवायला सांगतो सांगतोय असा हा संकेत आहे. पुन्हा एकदा मनाने श्रद्धेने दिवा लावा आणि मनात स्पष्ट अगदी प्रार्थना करा. बघा, एकाच वातीचा दिवा दोन ज्वालांनी जळणं ही एक विशेषच कृपा आहे बघा.
आपण समजा हा एक अद्भुत चमत्कार मानला तरी देखील चालेल बघा. जर एकाच वातीचा दिवा दोन ज्वालांनी पेटला असेल तर देव स्वतः तुमचं रक्षण करत आहेत. तुमच्या घरावर त्यांची विशेष कृपादृष्टी आहे. आता हा काळ आहे तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होण्याचा. देवघरातील वाती फक्त प्रकाश देत नाही, त्या तुमचं नशीब, भविष्य आणि देवी संकेत देखील सांगतात. या गूढ गोष्टी लक्षात ठेवा. शिवाय देवघर पूर्ण श्रद्धा ठेवा, कारण वातीच्या ज्वालेतून देव आपल्याला काहीतरी बोलतोय. हा असे आपण जे काही समजा वातीबद्दलचे संकेत होते ते जाणून घेतलेले आहेत. तर तुम्हाला बघा माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.